SSC GD CHSL RRB या परीक्षांमध्ये सरासरीवर अशा प्रकारचे प्रश्न बऱ्याच वेळेला विचारले जातात. प्रश्न पहा, एका वर्गातील 24 विद्यार्थ्यांचे सरासरी वय 21 वर्ष आहे. जर 46 इयर्सचा एक नवीन विद्यार्थी वर्गात सामील झाला तर त्या 25 विद्यार्थ्यांचे सरासरी वय किती? सेम प्रश्न मी इंग्लिशमध्ये दिलाय, वाचून घ्या. आता 24 विद्यार्थ्यांचं सरासरी वय 21 वर्ष आहे, मग मी इथे 21 लिहितो. ठीक आहे, आपल्याला सरासरीच काढायची आहे ना. मग आता नवीन एक विद्यार्थी ऍड झाला, त्याचं वय किती होतं? 46. आता बघा ना, 21 वर्ष सरासरी वय होतं आणि नवीन विद्यार्थी 46 वर्षाचा झाला, तर जो एक्स्ट्रा आहे, एक्स्ट्रा वय आहे ते किती आहे? 21 आणि 46 याच्यातला गॅप कितीचा आहे? तो आहे 25चा. 25चा गॅप आहे, म्हणजे 46 वजा 21, तो गॅप आहे 25चा. आता एक्स्ट्रा नवीन विद्यार्थी आल्यामुळे एकूण विद्यार्थी किती होणार आहेत? आधी 24 विद्यार्थी होते, नवीन आल्यामुळे विद्यार्थी किती झालेत? 25. मग या 25ला मी 25ने भागणार, बरोबर? 25 एके 25, 25 एके 25, म्हणजे याचा अर्थ सरासरी जी आधी 21 होती ती परत 1ने वाढणार. 21 अधिक 1 किती येणार? 22. बघा ना किती मस्त शॉर्टकट आहे, चांगली ट्रिक आहे की नाही? 22 जे आहे ऑप्शन क्रमांक 1. असे मोठे प्रश्न या ट्रिकने सोडवा आणि अशाच ट्रिकसाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.